shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शहरातील वाडिया पार्क येथील जलतरण तलावात पोहताना एकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सागर प्रकाश कळसकर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सागर कळसकर हे वाडिया पार्क येथील पोहण्यासाठी आले होते, मात्र ते बराच वेळ पाण्यातून बाहेर न आल्याने इतरांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांना पाण्यातून बाहेर काढून त्यांचे नातेवाईक राजेंद्र कळसकर यांनी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सागर यांना पोहण्यासाठी तलावात उतरल्यानंतर चक्कर आली असावी किंवा पाण्यात बुडून मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी व ठेकेदार या घटनेला जबाबदार असल्याचा आरोप केला आहे. तू आमच्या भांडणात पडू नको असं म्हणून जातीवाचक शिवीगाळ करून तरुणाच्या डोक्यात कोयत्याने वार करण्यात आल्याचं केडगाव परिसरात घडलंय. अभिषेक बाळासाहेब नवगिरे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. नवगिरे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून जहीर इक्रम सय्यद आणि लैला जहीर सय्यद व एक अनोळखी इसम यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील महापालिकेच्या उद्यानातील खासगी ठेकेदारांचे करार रद्द करण्यासंदर्भात लोकवज्ञात चळवळीचे पुढाकार घेतला असून महापालिकेने खासगी ठेकेदारांना नोटिसा काढून मनपाच्या माध्यमातून उद्यानाची देखभाल केली जाणार असल्याचं आश्वासन दिल्याने संघटनेने जाहीर केलेला सत्याग्रह आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले असल्याचं सांगितलं. महापालिका हद्दीतील महालक्ष्मी उद्यान, गंगाण उद्यान आणि सिद्धिबागेतील खासगी ठेकेदारांचे करार रद्द करण्यासंदर्भात कारवाई सुरू करण्यात आली आहे.
घरगुती वादातून बापाने स्वतःच्या मोठ्या मुलाचा गळा दाबून खून केलाय. नंतर धाकट्या मुलाच्या मदतीने त्याचा मृतदेह दगडाला बांधून बुरुडगाव रस्त्यावरील एकाडे मळ्यातील एका विहिरीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी समोर आलाय. दिनांक आठ मे रोजी ही घटना घडली होती. तब्बल तेवीस दिवसांनी बापाने त्याचा खून केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं असून पोलिसांनी मयताचा बाप व भाऊ या दोघांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करत दोघांना ताब्यात घेतलंय. गणेश अशोक एकाडे असं मृतचं नाव असून कोतवाली पोलिसांनी त्याचा बाप अशोक लक्ष्मण एकाडे व भाऊ दिनेश अशोक एकाडे या दोघांना ताब्यात घेतलंय. अशोक एकाडे याने दहा मे रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात येऊन मुलगा गणेश बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी याचा तपास करत तपासादरम्यान तक्रारीकडून प्रत्येक वेळी दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या माहितीमुळे पोलिसांचा अशोकवर संशय बळकावला. संशयावरून पोलिसांनी परिसरात माहिती घेतली असता बापानेच त्याच्या मुलाला मारल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर मयत गणेश बापाचा अशोक व त्याच्या भावाचा पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानंतर बापानेच मुलाचा खून केल्याचा उलगडा समोर आला. ऑर्डरप्रमाणे पाठवलेले माल खाली करून घेतले व पैसे न देता एका व्यापाऱ्याची एक लाख नव्वद हजार चारशे छत्तीस रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली. व्यावसायिक महेंद्र माणिकचंद शिंगवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शनिवारी कोतवाली पोलीस ठाण्यात मुनोत नावाच्या व्यक्तीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.